माझे नाव रिद्धी अमर गवळी. मी राणी सरस्वती शाळेत शिकते. डॉल्फिन नेचर्स ग्रुप यांच्यातर्फे अ, आमराईमध्ये स्पर्धा झाल्या चित्रकलेच्या. मला स्पर्धेतून खूप भारी वाटलं आणि अशा स्पर्धा पुन्हा पुन्हा होऊ देत, जसं यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळेल.
मी जेव्हा इथे आले तेव्हा इथलं निसर्ग सौंदर्य खूप छान आणि निसर्गरम्य असं होतं, त्यामुळे मला खूप छान वाटले.
नमस्कार. डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुप या संस्थेला जवळजवळ पंचवीस वर्ष झाली. तर या पंचवीस वर्षामध्ये या छोट्याशा रोपट्याचं आता बघतोय तर वृक्ष झाला आणि तो वटवृक्ष व्हावा अशी आमची खूप छान इच्छा आहे.
डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुप या सेवाभावी संस्थेमार्फत जो विद्यार्थ्यांसाठी चित्रकलेचा उपक्रम राबवलेला आहे, ज्यातून पर्यावरण जनजागृती करण्याचं काम खरंच या संस्थेनं उत्कृष्टपणे केलेलं आहे, तरी या संस्थेचे मी अभिनंदन मानतो आणि अशा स्पर्धा त्यांनी कायमस्वरूपी राबवाव्यात, जेणेकरून जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळेल, एवढंच बोलतो आणि या संस्थेचे पुन्हा एकदा अभिनंदन.